इथे आहेत आपले हे फटाके. आता हे संध्याकाळी आपल्याला सगळे वाजून टाकायचे. पूजा मांडणी. चल ये चालत, ये चालत. नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवाळी lakshmi pujan. प्रथमतः तुम्हाला दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला. सो लक्ष्मीपूजनचं सेलिब्रेशनच या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. थंबनेलवरून समजलं असेल. तर मी आता माझा थोडाफार स्वयंपाक झालेला आहे आणि मिस्टर आता पूजा मांडतात आहे आणि मी रांगोळी काढून घेणार आहे. त्याच्यानंतर आपलं पूजेचं जे सेलिब्रेशन असेल किंवा कन्यापूजन वगैरे ते मी सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सो चला कंटिन्यू. तर इथे आहेत आपले हे फटाके. आता हे संध्याकाळी आपल्याला सगळे वाजून टाकायचे, जे थोडेफार त्याच्यातले ठेवणारे, जे आम्ही पाडव्याला किंवा भाऊबीजेला वगैरे वाजवतो. त्याच्यानंतर इथे चालली आहे आता पूजा मांडणी बघू, आणि इथे चाललाय स्वयंपाक. आता मी रांगोळी काढून घेतेय आणि ही आहे आमचं होम डेकोरेशन. फिश, आम्ही फिशवाले आहेत म्हणून आम्ही फिशच लावलंय. इथं आता आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. थोडंसं पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे काय माहिती आता पाऊस येतो. थोडासा पडलाय मगाशी पाऊस. आता पाऊस येतोय का काय होतंय काय कळत नाहीये, कारण की गेल्या वर्षी असंच झालं होतं. आम्ही छान मस्त रांगोळी वगैरे काढली होती आणि नाही का लय पाऊस आला होता, सगळी रांगोळी म्हणजे धुवून गेली होती आणि फटाके सुद्धा वाजवायला झालं नाही. खाली गेलो आम्ही फटाके घेऊन, तर पावसामुळे फटाके सुद्धा वाजवता आले नाही. आता तेच 4:30-5 वाजलेत, पण असं वाटतंय 6-7 वाजलेत जसं काय. सो चला बघूयात काय होतंय. आपण आपलं काम करायचं. मी आता रांगोळी काढायला घेतेय. पूर्ण आम्ही जे बाहेर लॉबी आहे, तुम्हाला मी पॅसेज दाखवला, तिथं पूर्ण आम्ही रांगोळी काढतो म्हणजे साईडनी वगैरे. सो तुम्हाला मी नंतर दाखवतेच. So blog continue.
बघा, 4 वाजल्यापासून रांगोळी काढण्यामध्ये मग्न असलेली माझी बायको. हे बघा,
आणि ह्या बाळाला रडत ठेवून आल्यात रांगोळी.
हे बघा, हे असं आमची सजवलंय, मासा वगैरे लावलाय.
भैया आले तयार होऊन.
हे आमचे नवरदेव, हा नवे भावी नवरदेव. हे पहिलं लग्न झालंय, पण दुसरं लग्न करायची आवड अजून आहे ह्या माणसाला. म्हणजे बघा, लेजंड आहे, लेजंड.
आदर्श यांचा घ्यायला पाहिजे का नाही ते बघा आता तुम्ही. हे बघा कुशल आमचा व्हिडिओग्राफर. हे बघा, हे असं आमची बिल्डिंग गोकुळधाम,
आमचाच फ्लोअर असतो असा, बाकी कोणचा फ्लोअर.
गोकुळधाम फ्लोर आहे.
काहू काहू काहू, अच्छा आता बघ बघ ते कशी उड्या. मी इथे झालेली आहे तयार आणि इथे आपली पूजा सुद्धा मांडून झालेली आहे. आता आम्ही मुलींचं कन्यापूजन करणार आहे. सो हे थोडंसं डेकोरेट केलेलं आहे आणि त्यांना असं चालत आत घेणार आहे आणि मग त्यांची इथे पूजा करणार आहे देवीसमोर. सो चला तुम्ही ब्लॉग पाहत राहा.
काढून फुल येतो.
वरतीच पकडायचा हा बाबू. ये चल चलो.
जा
चल ये चालत, ये चालत, ये पुढं. ओके.
पुढं.
जा हळूहळू जा, पप्पा पाशी जा, मी काऊची घेते व्हिडिओ. ये चल चल. अरे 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 बाबू
जा देवापर्यंत,
ये, बाबू काऊ दीदी सोबत ये.
जा देवापर्यंत, जा जा बाबू देवापर्यंत, देवापर्यंत जा.
ओके तिथं बस जा, याच्यावरती बस, बस स्टूलवर.
मग आधी बाबूला बसून, बाबूला बसून दे ना,
हा
देवापर्यंत जा.
बसून दे ना बाबूला.
ये
जा पटा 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 पटा.
ये पटपट.
आली लक्ष्मी बाई, आली माझी बाई.
आली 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 लक्ष्मी आली, सोन पावली.
थांब इकडे
पुढे.
आणि माझे पण कोरडे झाले पाय.
ये.
जा.
हा ये ये पुढं पटापट. हा गुड गर्ल.
जा देवा बापूशी जा, पाया पड तिथं.
आणि मी पायाला पडले.
पड बापू, पाया पड बाप्पाच्या.
हा पाया पडा आता.
आणि मी पाया पडू का?
हा जा बस बस, ड्रेस ड्रेस हे होईल, खाली नको टेकू. हा तसंच पड, ड्रेस खराब होईल.
आई मी पडू का? मी नाही पडले.
हा आता पूजा करायची.
हा,
हा दोघींना खरं बसवायला पाहिजे. स्वीट काय चालू?
स्वीट गुलाबजामुन.
ओके.
सर.
बघू ये.
सर बघ.
थांबाल बघू सर. आई जातो हिचं करून घ्या मग बघू. आई.
मम्मा.
थांब बघ्या.
बोलते पण बरोबर ना.
या.
ये बघ, तू उठ चल.
हा? अंबाबाई. तू नाही ओवाळलं का? हा, तू ओवाळ ना आता, तू ओवाळ बाबूला.
तुला काय खायचं बघ? तुला काय खायचं?
अवसर माग.
इकडं बघ, काय खायचं तुला? बोल, ह्याच्यातलं काय खायचं? काय हे हे
चिवडा चिवडा.
हे खायचं.
थोडाच खायचा.
हा, चाव चाव जोरात.
चल चल जरा नाही खाता येत.
नंतर घे.
तुला चिवडा काढ ना.
ठेव तिथं. आवे नंतर ये इकडं.
हे
काऊ काऊ मागं ये. जा तू ओवाळ तिला.
चिवडा चार ना तिला.
जाय जा तू.
हा.
जा ना.
बाबू, ते चिवडा खा.
असं खाऊ.
आई, मला पण पूजा करायची आहे तिची. आई, मी पण पूजा करणार नाही. हा आई, मी पण पूजा करू का आई? आई, मला पण लावायची.
आता तू इथून कर.
नाही करेन मी. बघ तू बघ.
आई, मला पण करायची आहे. आई, मला पण करायची.
तू काय करते? थांब.
थांब बाबू, उठ.
काय करते?
बाबू, तू उठ.
आई, मला पण हे करायचंय. मला पण थांबायचंय. खाली का वरती? वरती बघ. खाली नको बघू, वरती बघ की. खाली वरती वरती नाही बघायचं. माझंच सारखी आहे.
तांदूळ टाक.
थांब, नीट धर.
आणि हे हा.
नीट धर ताट.
आधी टीका लाव.
तांदूळ टाक फक्त आणि ववर.
तू पड.
नको, आधी टीका लाव.
तू पड.
बस.
चालू नव्हती करून दिली ना.
पप्पा.
लक्ष्मीवर पाहिलं नाही ते करून राहू दे. वर परडी पशी पण ठेव.
मम्मी, मी चाललो आता.
हा, पाय पडायचे तुम्ही.
नाही ना मम्मा.
पाय पडायचं नुसतं बघू.
नाही. आई, आपण 5 वाजता जाणार आहे ना? हा, मग कुशल दादा आणि समी दादा पण 5 मिनिटासाठी चाललंय खाली. पूजा झाली. मम्मी, मी तुला हा हा
द्या बरं ते लायांचं. लायांचं द्या ना. थांब ना, तू पण कर, थांब जरा.
मम्मी, मी देत नाही.
तू नुसतं पाया पडायचं, डोकं ठेवायचं.
नाही.
मग
आम्ही पाया पडू कमी नाही पडले.
अगं थांब, ते दिवा बघ तू.
अगं आई, ते बघ तुझे हे बघ. हे घेते. थांब, मी पाया आई, थांब, मी पाया पडू का?
तर आमची आता पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे. तुम्ही पाहिलं असेल मागे व्हिडिओमध्ये, कन्यापूजन सुद्धा आम्ही करत असतो. आणि मागे सुद्धा आता सून म्हणजे एक लक्ष्मीच असती, तर माझी सुद्धा पूजा केली सासूबाईंनी. सगळं पूजा वगैरे आता झालेलं आहे. आणि स्वयंपाकाचं वगैरे तर मी आवरून घेतलं होतं, कारण की आम्ही खाली फटाके वाजवायला जातो पूजा वगैरे झाल्याच्या नंतर, आणि मग वरती यायला जरा उशीर होतो, त्यामुळे मी स्वयंपाक वगैरे लवकरच आवरून घेतलं होतं. आणि आता ते मिस्टर आणि सासूबाई गेलेत शॉपची पूजा करायला आमच्या, कारण दरवेळेस काही असलं की आम्ही पहिलं शॉपची पूजा करत असतो. म्हणजे घरातली झाल्याच्या नंतर शॉपची पूजा, दसरा असो किंवा lakshmi pujan काही असलं की आम्ही शॉपची पूजा करत असतो. मागच्या ब्लॉगमध्ये, दसऱ्याच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आता जाणार आहे आम्ही खाली फटाके वाजवायला.
5
आत्ताच एवढे फटाके वाजतात ते, म्हणजे मला माझा व्हॉइस तुम्हाला <laughs> येईल का नाही मला ते पण सांगता येत नाहीये.
आणि 5 वेळा खाली जायचं.
म्हणजे खूप खूप आवाज, इकडून फटाके, इकडून इकडून सगळीकडं आता फार एकदम फटाक्याचं जल्लोष चाललाय. सो आम्ही पण आता खाली जाणार आहोत.
5 मिनिटासाठी आपल्याला खाली जायचं.
5 मिनिटासाठी नाही, फटाके संपस तोपर्यंत.
हा का?
फटाके सुद्धा आम्ही घेतलेले, मी तो सुद्धा ब्लॉग टाकला होता, तुम्ही पाहिले असेल आपले फटाके किती आहेत. सो थोडेसेच ठेवणार आहे ते, उद्या पाडव्याला किंवा भाऊबीजेला वगैरे वाजवता येतील म्हणून थोडेच ठेवणार आहे, आणि बाकीचे सगळे आता वाजवून टाकणार आहे. सो चला आता आम्ही खाली जातोय फटाके वाजवायला, तो सुद्धा मी थोडासा पोर्शन टाकणार आहे. चला कंटिन्यू.
Bye guys.
आता आम्ही चाललेलो आहोत फटाके वाजवायला. सगळे गेलेत खाली, आम्ही पण निघालोय आता. एवढ्या फटाके सगळे वाजवून टाकणार आहोत. चला मी आता खाली आलोय आणि सगळे बिल्डिंगवाले खाली आलेत आणि पहिलीच आम्ही लावत आहोत 1000ची माळ. आ? हा लावा.
खाली तुम्हाला नाही बाई एक पण.
आहे ना.
धर खाऊ बापू, धर. हो, काय नाही होत.
धर ना, लांब पकडायचं, लांब बाबू.
काय नाही होत. धर की गच्छ मास.
ते हे नसेल पिंकूची अम्मी. अहो ते वाजणार नाहीये.
आम्ही
बाबू तेवढा दूर होतो ना आणि.
इको फ्रेंडली नाही आणले. इथे लाव, इथे लाव, सेंटरला पिकॉक लावलं तिथे लाव. बस बस, खालचं लाव ना ते.
हा तेवढं दूर आहे तिथं. हा
फटाके वर कमी खाली. चिमणी कोण ना.
शूटिंग कर कोण?
लिया ना सबका. चालू आहे.